भवानी मना नमस्कार में दुसरी दाव पाचोर आले ही राही आपला किशोर अप्पा आता हॅट्रिक करणार शे त्याले तुम्ही समजासनी साथ द्या देणार ना पूर्ण अप्पा आजच्या पाचोरा सभेला उपस्थित पालकमंत्री गुलाबराव पाटील खासदार स्मिता तैवाग, वाघ पाटील मधु काटे अमोल नाना पाटील प्रेम गोलक डी एम पाटील विकास तात्या पाटील राजेंद्र महादू पाटील गणेश पाटील भयासाहेब पाटील प्रदीप देसले सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर बघा कुठं कुठं माणसं बसले तिकडे पण तिकडे पण बाहेर रस्त्यावर येताने दोन्हीकडे रस्ते, दो रस्ते गर्दीने भरले होते हे किशोर अपॉर प्रेम करणारे सगळे लोक आहेत मी तुम्हाला नुसत्या गप्पा मारणारा आमदार हवाय कि कामाला वाघ असलेला आपला किशोर अप्पा हवाय सांगा कोण पाहिजे किशोर आप्पा जोरात बोला हा माझ्या लाडक्या बहिणी तिकडे आहेत मी सगळ्या लाडक्या बहिणींना नमस्कार करतो सगळ्यांना शुभेच्छा देतो शिवसेनेचा निष्ठावंत आमदार आणि प्रामाणिक कार्यकर्ता किशोर अप्पा पाटील यांच्यासाठी मी आलोय असं तुम्हाला वाटत असेल मदत करणार अप्पा काय गुलाबराव काय आमचे सगळे मत सगळे लोकप्रतिनिधी काय आणि आज तुमचा एकनाथ शिंदे पण पीपी किट घालून हॉस्पिटल मध्ये लोकांची मदत करत होता आणि त्यावेळेस मुख्यमंत्री काय करत होते ते मला माहित नाही तुम्हाला माहित आहे टीव्हीवर बघत होते तुम्ही आणि म्हणून या ठिकाणी लाडकी बहीण माझी आहेत मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी आलेल्या आहेत आता जिकड जातो तिकडं लाडक्या बहिणींची संख्या माझ्या जास्ती असते लाडक्या भावांची असते लाडकी बहीण योजना केली विरोधक ही बंद बंद नाही पैसे मिळणार नाही जसे आम्ही दोन खात्यामध्ये दोन हप्ते भरले लगे विरोधक म्हणाले पैसे लवकर लवकर काढून घ्या नाही तर सरकार काढून घेईल अरे एक तर तुम्ही सांगितलं मिळणार नाही अरे सरकार देणार आहे घेणार नाही ही देना बँक आहे लेना बँक नाही हे हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार सरकार नाही तर हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात भरणार सरकार आहे पाच हप्ते भरले आणि या नोव्हेंबरचा पण हप्ता आम्ही ऑक्टोबर मध्ये भरला आचारसंहिमध्ये बाधा येऊ नये म्हणून कारण विरोधकांनी काळ मांजर घातला असता आडवा म्हणून आम्ही नोव्हेंबरचा हप्ता ऑक्टोबर मध्ये दिला आता तुम्हाला मी सांगतो जसं वीस नोव्हेंबर होईल मतदान होईल तस तुमच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता येऊन जाईल ही सरकारची जिम्मेदारी आहे आम्ही बोलतो तस करतो आणि या लोकांनी सांगितलं आम्ही याची चौकशी लावू अमक लावू तमक लावू अरे तुम्हाला काय लावायची ते लावा तुमची वाट या निवडणुकीत माझ्या लाडक्या बहिणी लावल्याशिवाय राहणार नाही या निवडणुकीत तुमचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही माझे लाडके भाऊ पण इकडे आहेत त्यांच्यासाठी पण आम्ही योजना आणली मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना दहा हजार रुपये महिन्याला सहा हजार आठ हजार दहा हजार आणि आता आम्ही वचननाम्यात पूर्ण दहा हजार करून टाकले शेतकरी आहेत शेतकऱ्यांसाठी आम्ही योजना केली आता वचननामा हा महायुतीचा आमचा वचननामा केला दहा सुत्री हा फक्त ट्रेलर आहे पिक्चर अभी बाकी आहे याच्यामध्ये पहिली योजना लाडक्या बहिणींना पंधराशे वरून एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय आम्ही घेतला माझ्या शेतकऱ्यांना कर्ज माफी करण्याचा निर्णय आम्ही घेतला शेतकरी सन्मान योजना बारा हजार होती प्रधानमंत्री मोदींची मोदीजींचे मोधी सहा आपले सहा ते बाराच्या च्या ऐवजी आता पंधरा हजार रुपये मिळणार शेतकऱ्यांना या राज्यात कुणी उपाशी झोपता कामा नये भुकेलेला अन्न वस्त्र निवारा रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि जे ज्येष्ठ लोक आहेत वृद्ध आहेत त्यांना पेन्शन पंधराशे होती ते एकवीसशे रुपये करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे पंचवीस लाख रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय घेतलाय आणि दहा लाख बेरोजगारांना दहा हजार महिन्याला देण्याचा विद्या वेतन अप्रेंटिसशिप देण्याचा निर्णय घेतला आहे पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते बांधण्याचा निर्णय आपण घेतला आहे अंगणवाडी आणि आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यांना आपण सुरक्षा कवच देण्याचा निर्णय घेतला आता वीज बिल जे आहे शेतकरी जे पंपाने शेती करतात त्यांचं साडेसात हॉर्स पॉवर पंपाच्या शे बिला शेती बिलाच शेतीचं बिलाच ते वीज बिल पूर्ण माफ करून टाकलंय आता झिरो झिरो बिल येईल गुलाबराव चालू झालं का झिरो बिल आणि आता जे आपण घरात वापरतो लाईट पंखे फ्रीज टीव्ही जेवढं बिल येत त्याच्यामध्ये तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला आणि सरकार सापल्यानंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोधन दोन हजार एकोणतीस हा निर्णय आपण घेतला हे जर सरकार पलटवलं नसत तर हे झालं असत का हे आपण केलं असत का माझ्या लाडक्या बहिणींना मी विचारतोय या लोकांनी तुमच्या योजनेत जोड खोडा घातलाय त्यांना तुम्ही जोडा दाखवणार की नाही त्यांना तुम्ही जा विचारणार की नाही आणि म्हणून त्याने सांगितलं शेतकऱ्यांच्या योजना कर्जमाफीच्या योजना माझ्या लाडक्या बहिणींच्या योजना लडक्या भावांच्या योजना या योजनांच्या आम्ही इन्क्वायरी लावू चौकशी करू आणि जे दोषी आहेत ते आपलंच आहे आपलंच आहे दोषी आहेत त्यांना जेल मध्ये टाकू पण त्यांचं सरकार तुम्ही येऊ देणार सरकार येऊ देणार तुमच्या योजना बंद पाडणाऱ्यांचं सरकार येऊ देणार आणि तुमच्यासाठी माझ्या शेतकऱ्यांसाठी माझ्या लाडक्या भावांसाठी लाडक्या शेतकऱ्यांसाठी लाडक्या बहिणींसाठी लाडक्या ज्येष्ठांसाठी जेल मध्ये जावं लागलं तर एकनाथ शिंदे एकदा नाही शंभर वेळा जेल मध्ये जायला तयार आहे पण तुमच्यात हिंमत कुठे आहे मनगटात ताकद लागते त्याला धाडस लागत हिम्मत लागते आणि माझी या महाराष्ट्रातली तमाम जनता तुमची या निवडणुकीमध्ये वाट लावल्याशिवाय राहणार नाही फेक नरेटिव्ह पसरवून खोटे मत घेता नंतर सांगता प्रिंटिंग मिस्टेक म्हणून आणि म्हणून हे फसवणार जे विरोधी पक्ष आहे अरे बाबा टाइम कमी आहे राहू दे आणि म्हणून हे आपला वचननामा चोरणार हे थांब बदलय अरे बाबा ते हेलिकॉप्टर उडाले आता मला जायला लागेल रोड ए अप्पा, अरे बंद कर नाही बंद कर बंद कर अरे बाबा तेवीस तारखेला येतो फटाक फोडायला यायचे आणि म्हणून आपला वचननामा चोरला त्यांनी आता महालक्ष्मी नावाची योजना काढली अरे माझ्या या लाडक्या बहिणींना लक्ष्मींना तुम्ही नाराज केलंय येता कडक लक्ष्मी बनवून तुमची पूर्ती वाट लावतीलच बघा आणि ह्याचा कॉपी केलेली आहे कॉपी करून कोण पास होतो का ओरिजिनल ते ओरिजिनल डुप्लिकेट ते डुप्लिकेट आणि म्हणून या ओरिजिनल माणसाला तुम्हाला मतदान करायचं आहे करणार ना आपा हा माझा मानस पुत्र आहे आपाला विकासाला खूप निधी दिला जेव्हा जेव्हा चार हजार कोटी कधी घेऊन आला मला माहित पण नाही कळलं पण नाही काय गुलाबरो पुढच्या टप्प्यात हा माझा मत हा मतदार संघ मी दत्तक घेणार आहे दत्तक त्यामुळे चिंता करायचं काम नाही या मतदार संघातून वाहणाऱ्या अरे गिरीश भाऊ तुमचं स्वागत आहे आपण दोघ मिळून घेऊ या मतदार संघातून वाहणाऱ्या गिरणा नदीवर बंधाऱ्याचा प्रश्न प्रलंबित आहे त्यासाठी निधी उपलब्ध करून बंधारे आपण पूर्ण करू हा देखील शब्द या ठिकाणी देतो एम आय डी शी मंजूर केलेली आहे आता तेथ मोठे उद्योग येतील रोजगार वाढेल माझ्या या पाचोऱ्यातल्या तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि तुम्हाला मुंबई पुण्याला नोकरीसाठी दगदग करायची गरज लागणार नाही आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतो वीस तारखेला उठायचं आणि काय करायचं पहिलं मतदार केंद्रात जायचं मतदान करायचं आणि माझ्या भाऊजीना पण सांगतो तुम्ही पण सकाळी उठून पहिलं मतदान करायचं कारण मग करतो मग थोडं जेवतो मग थोडं झोपतो आराम करतो असं केलं तर याला लीडनी निवडून आणायचंय ना रेकॉर्ड ब्रेक विजया पाहिजे ना कितव्यांदा निवडून येतो तो तिसऱ्या आता हॅट्रिक करायची आहे ना हॅट्रिक करायची म्हणजे तुम्हाला चेंडू बाहेर घालवायला लागेल आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की वीस तारखेला तुम्ही भरभरून मतदान करा आणि तेवीस तारखेला हा एकनाथ शिंदे इथं फटाके फोडायला गुलाल उदळायला तुमच्यामध्ये धन्यवाद, जय हिंद जय महाराष्ट्र